Hi friends, welcome to Ray blog. मी किरण आज तुम्हाला अशा एका विषयावरती बोलणार आहे ज्याची की चर्चा आता सध्या खूप होत आहे, ती म्हणजे वैष्णवीताई. खरंच तो प्रकार एकदम जीवाला लागण्यासारखा प्रकार आहे आणि मला असं वाटलं की त्या प्रकारावर माझ्याकडून काय होतं आहे की नाही माहिती नाही, पण त्या प्रकारावरती मी बोलणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण माझा आवाज आणि माझं बळ ह्या शब्दातच सर्व काही आहे. म्हणजे मुलगी ही एक सरस्वतीचं रूप असते, एक लक्ष्मीचं रूप असते, वेळ आली तर ती कालीचं रूप पण होऊ शकते. हे आपण लोकांना दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. तर मला काय वाटतं, बाहेरून सर्व काही छान वाटतं, लग्न झाल्यानंतर बाहेरून सर्व काही छान वाटतं, पण घरात मन मारून जगणं सुरू असतं. लोकांचे टोमणे, दुर्लक्ष, अवहेलना ही घरात सुरूच असते. पण त्यावेळेस असं काही मानसिक परिस्थितीतून मुली जातात ना की त्यांना त्या गोष्टी सहन होत नाही, त्या गोष्टी त्यांना कुणाला सांगू हे समजत नाही. मानसिक छळ कशा प्रकारे केला जातो त्यांचा, तर त्यांचं मत विचारलं जात नाही, त्यांचं फोनवरचं घरच्यांशी बोलणं थांबवलं जातं, प्रत्येक कृतीवर टीका केली जाते. मग त्यांच्याकडं एकटापणा राहून जातो आणि त्या एकट्यापणात मुली हे पण विसरून जातात की त्यांना आई-वडील नावाचा एक आधार आहे. आणि खरंच आई-वडील हा जगातला एवढा मोठा आधार आहे ना की अख्खं जग तुमच्या विरोधात जाऊ द्या, पण तुमचे आई-वडील कधीच तुमची साथ सोडणार नाही. म्हणून जर तुम्हाला कुठं त्रास होत असेल तर तुमचे आई-वडील खंबीर आहेत हा विश्वास तुमच्यात राहू द्या आणि त्यांची साथ तुम्हाला प्रत्येक वेळेस असेलच हा विश्वास तुम्ही ठेवा आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या आईवडिलांना शेअर करा. आणि माझ्या या ब्लॉगमधून समाजाला एकच संदेश की स्त्रियांनो शांत बसू नका, स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, मानसिक त्रासाला बळी जाऊ नका. जर तुम्हाला कोणताही त्रास होत असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. जर माझ्याकडून काय होत असेल तर मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेल. आणि प्लीज मानसिक त्रासाला कंटाळून स्वतःचं बरं वाईट करून घेऊ नका, कारण फक्त तुम्हीच नाही तर तुमच्यावरती प्रेम करणारे खूप लोकं आहेत आणि मेन म्हणजे त्यांचा विचार करा ज्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे. सो हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला खरंच काहीतरी त्रास होत असेल, माझ्याकडून हेल्प होईल की नाही माहिती नाही, पण मी नक्कीच तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला त्रासातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलला असा सपोर्ट करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.